जय शिवराय. मित्रांनो, आज संध्याकाळी 10-11 वाजता किंवा त्याही अगोदर चंद्रपूर जिल्ह्याच्या पूर्व भागांमध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो थोडं सतर्क राहा. मित्रांनो, उद्या तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत जो चालू असणारा जो लाईव्ह होता तो उद्या 8 तारखेला संध्याकाळच्या 7:30 वाजता ते 8 वाजेपर्यंत ह्या दरम्यान सुरू असेल. अर्धा घंटा हा लाईव्ह असणार आहे. प्रत्येक जिल्ह्याचा प्रत्येक तालुक्याची माहिती देणार आहे लाईव्ह असेल. फक्त तुम्ही आज काय करायचे, या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये सर्वात जास्त ज्या जिल्ह्यातले शेतकरी जोडलेले असतील त्यांनी आपली आपली कमेंट टाकायची. सगळ्यात जास्त जिल्ह्यात कमेंट ज्या जिल्ह्यांची असेल त्या शेतकऱ्यांची जिल्ह्याची माहिती सर्वात अगोदर आपण घेऊ, नंतर सर्व जिल्ह्यांची माहिती हळूहळू हळूहळू घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि आपल्या जिल्ह्यांची माहिती कमेंट करायला सांगा. तर उद्याची 8 तारीख काय पराक्रम करते, कारण की 9 तारखेला पाऊस आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजूनही असं वाटतं की पाऊस येणार नाही, पण जो बदल पाहता उद्यापासून तो बदल 9 तारखेला झालेला दिसेल. आणि 9 तारखेला अक्षरशः जे सोयाबीन काढणारे शेतकरी असतील किंवा इतरही शेतकरी असतील, मी तर 8 दिवसापासून सतर्कतेचा इशारा दिला आहे, पण अजूनही असावध आहेत. पण नक्कीच हे वातावरण पाहिल्यानंतर तुम्ही सावध होताल. उद्याची 8 तारीख नांदेड जिल्ह्यामध्ये जो काही दक्षिणेकडील भाग आहे, भाग दक्षिणेकडील सांगतोय, आणि किनवटचा काही मोजका परिसर आहे, इथे पाऊस पुन्हा सुरू होणार आहे. धाराशिव परिसरात देखील उद्याचा पाऊस असणार आहे. लातूर जिल्ह्याची उदगीरीकडील पूर्व बाजू चांगली घेणार आहे. धाराशिव जिल्ह्यात देखील पाऊस आहे. उद्या बीडमध्ये काही ठिकाणी जसं की माजल सुंब्याकडचा जो परिसर असेल, केज कळंब परिसर असेल, इकडे सुरुवात करणार आहे. त्यानंतर सांगली सोलापूर नेहमीप्रमाणे कंडिशन आहे. पुणे परिसर देखील नेहमीप्रमाणे कंडिशन आहे. बदल जो घडतो आहे तो पूर्व विदर्भाकडनं सुरुवात करणार आहे उद्याच्या तारखेला. म्हणजे गडचिरोली, चंद्रपूर या भागांमध्ये थोड्याफार प्रमाणात पाऊस सुरू होणार आहे. नागपूरमध्ये सुद्धा थोडा उद्या बदल जाणून येईल, मोजक्या ठिकाणी पाऊस पडेल. हाच बदल हिंगोलीतही फरक पडणार आहे. ढगाळलेलं वातावरण रात्रीच्या वेळेला जेव्हा पाहता दिवस मावळता दुपारनंतर हे वातावरण पाहिल्यानंतर समजेल तुम्हाला की 9 तारखेला कशी कंडिशन आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यातही वातावरणामध्ये मोठा बदल उद्याच्या डेटला करणार आहे. पाऊस कुठे कुठे होणार आहे 9 तारखेला, 9 तारखेपासून सुरू होणारा पाऊस हे अगोदरही सांगितलेलं आहे. उद्या 8 तारखेच्या रात्रीच्या लाईव्हमध्ये 9 तारखेचा प्रत्येक आढावा न आढावा, पावसाचा कसं स्वरूप आहे, मुसळधार आहे की वादळी आहे की मध्यम स्वरूपाचा आहे, हे सगळा उलगडा करणार आहे. पण आजच्या या व्हिडिओमध्ये तरी शॉर्टकटमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. मित्रांनो, बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर सगळ्यात मोठा जो फरक पडणार आहे तो म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाला, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राला सुद्धा आहे, खानदेशला सुद्धा आहे. एकंदरीत राज्यातल्या सर्व विभागामध्ये कसा पाऊस राहील हे देखील आता आपण जिल्ह्यानुसार थोडक्यामध्ये पाहणार आहोत. सविस्तर माहिती उद्यापासून स्टार्ट करूयात, तशीही आपण याच्या अगोदर दिलेली आहे. तर मित्रांनो बघा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये 9 तारखेचा पाऊस आहे. गरमीची लेवल जास्त असल्यामुळे हा पाऊस असणार आहे. बऱ्याच ठिकाणी व्याप्ती बरी आहे. अकोल्याच्या बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या पाण्याच्या प्रश्न देखील म्हणजे पिकांना पाणी देणं चालू आहे, तो मिटू शकतो. सेम कंडिशन अमरावतीमध्ये आहे आणि वाशिममध्ये आहे. छत्रपती संभाजीनगरचे सर्व तालुके जे आहेत भाग घेण्याची टक्केवारी कमी जरी असली तरी बराचसा फरकानं हा पाऊस 9 तारखेला सुरुवात करतोय. कन्नड, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगरचा वैजापूर, गंगापूर जो भाग आहे, भोकरदन, जाफराबाद देखील उद्या पावसाच्या रडारवरती 9 तारखेला येतो आहे. नाशिक जिल्ह्याच्या देवळा, सिन्नर, सटाणा जो पट्टा असेल, इकडे इगतपुरी पट्टा आहे, पाऊस घेतोय. त्यानंतर वाशिममध्ये तुरळक ठिकाणी, यवतमाळमध्ये सुद्धा काही ठिकाणी हा पाऊस असेल, जळगावमध्ये सुद्धा हा पाऊस असणार आहे. भोकरदन, जाफराबादेमध्ये सुद्धा काही ठिकाणी विजांचे कडकडाट असे प्रकार देखील पाहायला मिळू शकतात. तरी कंडिशन चांगल्या पद्धतीनं 9 तारखेला डेव्हलप होते. पुन्हा आपण बघूयात कुठला भाग आणखीन वाढतोय, कुठल्या भागांमध्ये सिस्टम कार्यरत राहते हे देखील पाहूयात. बीड वगैरे आहेच, यांच्या परिसरामध्ये देखील आहे कंडिशन. तसेच सिस्टम चंद्रपूरसाठीही बऱ्या प्रमाणात दाखवते. चंद्रपूर वगैरे भागात देखील चांगल्या काम करताना दाखवते. बुलढाण्यामध्ये आहेच, बीडमध्ये आहे, जालन्यामध्ये बहुतांश भागांमध्ये आहे, हिंगोली, वाशिम आहे, यवतमाळसुद्धा आहेच. आता राहिलेत काही जिल्हे जसे की पुणे परिसर, सातारा, पंढरपूर परिसर, इकडे सुद्धा पाऊस आहे, पण जसा मागच्या काळापासून पडत आलाय सेम त्या पद्धतीनं आहे. त्यामुळे सगळी माहिती पाहायची असेल तर आपला तोडकर हवामान अंदाज एकही दिवस चुकू नका. तुम्हाला 2-4 दिवसात काय अपडेट आहे देखील माहिती मिळते. आणि पुढील काळामध्ये कापूस पिकाची वेचणी आता सध्या चालू आहे. माझे व्हिडिओज बघा, थंबनेलवरती सुद्धा सरळ सरळ टाकले की कापूस वेचणी अडचणीत असे सगळे व्हिडिओ आहे. सोयाबीन सोंगणीच्या काळात पाऊस आहे हे देखील सांगितलं होतं आणि त्या मागच्या सप्टेंबर महिन्याचा पावसाचा अनुभव तुम्हाला आला आहे. मित्रांनो, हा थोडक्यात व्हिडिओ होता. याच्यामध्ये फक्त इन्फॉर्मेशन दिली आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की पाऊस येणार नाही, वातावरणामध्ये एक ढगसुद्धा नाही आहे. उद्यापासून जो बदल घडतो आहे त्याचे परिणाम तुम्हाला 9 तारखेला स्पष्टपणे दिसेल. आजही वातावरणामध्ये जशी चेंजिंग झाली होती दक्षिण महाराष्ट्रामध्ये, पण खरा 9 तारखेला पाऊस येणार आहे. 8 तारीख त्याचे संकेत दाखवेल आणि एक्झॅक्टली ते काम देखील सुरू करणार आहे. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे, आता आपले जिल्हे टाकत चला, कुठल्या जिल्ह्यामधनं आपण हा व्हिडिओ बघतोय. ज्यांना चुकीच्या कमेंट करायचा आहे त्यांना आपण कायमस्वरूपी ब्लॉक केलेला आहे, ते भविष्यात कधीही कमेंट करू शकत नाही. केले ते ईमेल बदलून करतील, पण त्यांचं सगळं हे करून टाकलेलं आहे, आपण ब्लॉगिंग केले, काळजी करू नका. आणि विशेष म्हणजे हवामान अंदाज हे काही ॲप्लिकेशनवर नाही आहे. हवामान अंदाज ॲप्लिकेशनवर असता तर तुमच्या मोबाईलमधनं तुम्ही इन्फॉर्मेशन दिली असती. हवामान अंदाज ॲप्लिकेशनवरती पुढचे दीड दीड महिन्याचे अंदाज त्या तारखेनुसार सांगत नाही मित्रा. आणि ज्या गोष्टी मी वापरल्या शब्दामध्ये की वादळी होणार, जीव जाऊ शकतो अशा काही ठिकाणी जे शब्द मी वापरलेत अक्षरशः त्या प्रचिती आल्यात आणि ह्या गोष्टी सर्वदूर होत नसतात. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये एवढंच. उद्या नक्की लाईव्हला भेटूया ह्याच वेळेमध्ये. जय शिवराय.